मीनाक्षी गिरीचा भयानक चेहरा जनतेसमोर. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची दमदार कामगिरी. धुळे शिक्षण विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. भविष्य निर्वाह निधी कार्यालयातील अधिकाऱ्यांचा भ्रष्टाचाराचा कारनामा. घरी सापडले पंचवीस लाखांचे घबाड. लाचखोर अधिकारी मीनाक्षी गिरी यांचं कलेक्शन करणाऱ्या रंगा बिल्ला यांची अफाट संपत्तीची चौकशी कधी? धुळे महानगरपालिकेतील वेतन अधीक्षिका दोन लाख रुपयांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक झाल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांनी लाचखोर मीनाक्षी गिरी यांच्या राहत्या घराची चौकशी केली असता पंचवीस लाखांपेक्षा जास्तीचं घबाड हाती लागल्याची माहिती मिळाली आहे. तसेच दहा लाख शेहेचाळीस हजार रोकड, तीनशे ग्रॅम सोने आढळले. मीनाक्षी गिरी यांच्या विरोधामध्ये अनेक तक्रारी असून तक्रारदार पुढे येत नसून परंतु कारवाईचे शिक्षकांनी स्वागत केले आहे. लाचखोर मीनाक्षी गिरी यांचं कलेक्शन करणाऱ्या रंगा बिल्ला यांची चौकशी सुरू करून कारवाईची मागणी केली जाते. शिक्षणाचा पवित्र क्षेत्राला काळा डाग लावण्याचं काम लाचखोर मीनाक्षी गिरी यांनी केलंय. तक्रारदार हे महानगरपालिकेच्या शाळेतच असून सातव्या वेतनचा थकीत हप्ता शिक्षण संचालक पुणे यांनी मंजूर केला होता. थकीत वेतन अधीक्षक माध्यमिक वेतन आणि भविष्य निर्वाह निधी कार्यालय धुळे यांच्याकडे जमा झालेले असता लाचखोर मीनाक्षी गिरी ह्या वेळ काढूपणा करत होत्या. शेवटी तक्रारदार यांच्याकडे दोन लाखांची मागणी केली असता तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभाग कार्यालय धुळे येथे संपर्क केला असता लाचखोर मीनाक्षी गिरी यांना रंगेहात अटक केली आहे. दरम्यान लाचखोर मीनाक्षी गिरी यांना धुळे न्यायालयामध्ये हजर केलं असून त्यांच्या ज्ञात अज्ञात संपत्तीची चौकशी सुरू आहे. ही कारवाई नाशिकच्या पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी, स्वप्नील राजपूत, वाचक पोलीस निरीक्षक नाशिक परिक्षेत्र नाशिक यांच्या मार्गदर्शनाखाली धुळ्याचे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक सचिन साळुंखे तसेच पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी आणि पथकातील राजन कदम, प्रवीण मोरे, मकरंद पाटील, रामदास बारेला, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी ही कारवाई केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, धुळे.